आणि एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. महाविकास आघाडीकडून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची वसमत विधानसभेसाठी उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याची माहिती मिळते. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हे संकेत दिलेत. वसमत विधानसभेत तुतारी हातात असलेल्या चिन्हाला निवडून देण्याची जबाबदारी तुमची असं आवाहन जयंत पाटील यांनी जनतेला केले. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जयप्रकाश दांडेगावकरांना सन्मानपूर्वक पद देऊ असं देखील जयंत पाटील म्हणालेत. जयप्रकाश दांडेगावकरांनी शाहू फुले आंबेडकरांचा विचार महाराष्ट्रात टिकवण्यासाठी भीष्माचार्यासारखा धनुष्यबाण हाती घ्यावा असं देखील यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांना जवळपास उमेदवारी वसमत विधानसभेसाठी निश्चित झाल्याचे संकेत मिळत आहेत आणि हे संकेत दिलेत राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी. जयप्रकाश दांडेगावकर यांना सन्मानपूर्वक पद दिलं जाईल म्हणजे मंत्रीपद दिलं जाईल असं जयंत पाटील यांना म्हणायचं होतं का, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे.
आपण तरुणाला संधी दिली. तुमची नेहमीची प्रवृत्ती आहे की तरुणांनी पुढे जावं, पण मी तुम्हाला पक्षाच्या वतीने विनंती करतो की आता महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचा विचार टिकवण्यासाठी, शाहू फुले आंबेडकरांचा विचार महाराष्ट्रात टिकवण्यासाठी तुमच्यासारख्या भीष्माचार्याने पुन्हा एकदा धनुष्य हातात घेण्याची गरज आहे.
पण जयप्रकाश दांडेगावकर यांना जवळपास उमेदवारी वसमत विधानसभेची निश्चित झाल्याची माहिती जयंत पाटील यांच्याकडूनच कळते.
आपल्याला मी महाराष्ट्राचा पक्षाचा अध्यक्ष या नात्याने सांगतो, महाराष्ट्रातलं सरकार आपलं होणार आहे आणि आपलं सरकार येईल त्यावेळी तुम्हाला सन्मानाचं पद त्या सरकारमध्ये देण्याची व्यवस्था आम्ही सगळे करू. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, बसमतच्या विधानसभेच्या मतदारसंघाचा विकास थांबणार नाही. पारदर्शीपणाने सर्वांना विश्वासात घेऊन आपल्या सगळ्यांची सेवा डॉक्टर जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी पुढे होऊन करावी एवढीच विनंती शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीने मी त्यांना करायला या ठिकाणी आलोय. आमची.